भोसले मामा आपल्या शाहूनगर भागामध्ये पाणी सोडायचं काम आहे जणांच्याकडे कायम संपर्कात असतात माझ्या कोणाला पाणी गेलं नाही आता मगाशीच प्रीतमला फोन केला होता कोणाला पाणी गेलं नाही तर किती वाजता जाईल कसं जाईल हे सगळं सांगितलेलं आहे त्यांनी हे भोसले मामांना तर विषय नाही इतकं म्हणजे इतकी वर्ष झालं पाणी सोडायचं काम आहे त्यांच्याकडं आणि खरोखर ही माणसं म्हणजे काय म्हणतो आपण ग्राउंड लेवलला काम करणारी माणसं आहेत नाही खूप अगदी मनापासून काम करतात आता ह्यांना तर प्रीतमनं बऱ्याच जणांचे ग्रुप बनवले आणि कुणाचा फोन सकाळी बारा वाजेपर्यंत त्याला फोन चालू असतो रात्री किती चालू करताय पाणी सोडायला चार ला यावं लागतं साडेतीन ला वर आहेत आणि बारा वाजेपर्यंत सोडायचं काम आहे पगार किती येतो पगार आहे ना बरं मी आहे बरं ठीक आहे पगाराचा विषय सोडून द्या सगळं व्यवस्थित आहे त्याचं मेन कारण काय बसल्या बाबा मेन कारण काय लाईट नाही लाईट नाही पंपिंग नाही झालं पंपिंग नाही झालं तर टाक्या भरणार नाही टाक्या नाही भरल्या तर पाणीच मिळणार नाही लोकांना आता ह्या प्रितम तिची वरची गोल टाकी त्या गोल टाकीचे दगडी दा टाकीत पाणी येतं ना त्या टाकीचे पाणी इकडे त्या टाकीचं पाणी इकडे दगडी टाकीचं पाणी कुठं कुठं जातं ती इथं इस्तेपाणी सेफ्टी कॉलनी सायकलली विद्यानगर विद्यानगर परत बरपूर आणि जक्ता जक्तावाडीला कुठली पाईपलाईन जाते ती पलीकडची जाते मंगळायला वगैरे पलीकडे टाकी श्रीधर वगैरे त्या भागात श्रीधर त्या टाकीचे इथं वाद इथं शकतो खाली श्रीधरला इकडे बोलायचं आणि त्या टाकीचे येतं बघा इकडे आवाज येतोय आणि राहिला कुठला भाग बाकी रामराव पवारनकर साईबाबा आपल्याला आपल्याकडं नाही आमचा सध्या पाण्याचा प्रॉब्लेम होत नाही काही अडचणी येणार नाही तुम्हाला साहेब दोघांना हिंदाव लागणार नाही काय नाही फक्त जायचं आम्हाला कधी घ्या फोन सुद्धा साडे चार पाच महिन्याचा प्रॉब्लेम झाला ठीक आहे चला प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना किंवा च्या अधिकाऱ्यांना कृपया ही विनंती आहे कि ही जी आता शाहू मध्ये पाण्याची समस्या आहे ही फक्त तर लाईट नसल्यामुळं म्हणजे लाईट जरी एक दहा मिनटं गेली तर पंपिंग किती वेळ थांबतो तो जो वर पाणी चढायला अर्धा अर्धा तास पंपिंगला वेळ लागतो वर यायला पाणी आणि त्यामुळं तिथं एक्सप्रेस लाईन म्हणजे जिथं कधीही न जाणार जशी कलेक्टर ऑफिसला लाईन असती तशी लाईट पाहिजे म्हणजे पाहिजेच आता ह्या विषयावरती लाईट जाती ह्या विषयावरती आता कधी यांना विचार लाईट गेली म्हणून सांगतात लाईट गेली आहे कधी हे त्यांचं कारण योग्य आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे पण ती लाईट गेली नाही पाहिजे यासाठी अगोदर ती लाईट जात नव्हती आत्ता आत्ताच ती लाईट जायला लागली त्याचं जा कारण की तिथलं काहीतरी चेंजेस केले ती एम ते चेंजेस जे जुने होते तसेच ठेवावेत आता म्हणजे आंदोलन झालं निवेदन झालं सगळं झालं परंतु आता नाही शाहूनगर मधले नागरिक आहेत ना अक्षरशः वाईट ताकलेत म्हणजे इतके सोशिक नागरिक जर वाईट तागले असतील तर तिथनं पुढं काय विस्फोट होईल लक्षात घ्या म्हणजे खरोखर आता ते बाकी इशारा देणं नाही पण आता खरोखर धडक कार्यक्रमच करण्याचा सगळ्यांचा मानस आहे आणि त्यातल्या त्यात महिला वर्गाचा भयंकर म्हणजे भयंकर रोष आहे आणि ह्याचा सगळा रोष आहे ना खरं बघायला गेलं ना तर आम्ही जे सामाजिक काम करणारे जे शाहू मंडळ आहेत त्यांना सोसावं लागतो त्यात सर्वच मंडळ आहेत म्हणजे श्रीमंत छत्रपती मित्र समूह असेल तर श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे मित्र समोर या सगळ्यांना शेव्या खाव्या लागतात नागरिकांचे ते म्हणतात तुम्ही पुढारकीपणा करता आणि तुम्हाला ही पाण्याची समस्या सोडवता येत नाही का तर एक लक्षात घ्या की प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना आणि इव्हन जे एम एस सी बीचे अधिकारी त्यांना खरोखर अगदी कळकळीची विनंती आहे की शाहू जे पंपिंग स्टेशनला जे लाईटचा प्रॉब्लेम झाला आहे तो लाईटचा प्रॉब्लेम लवकरात लवकर बिठवण्यात यावा लवकरात लवकर मिटवणार आता हे लाईव्ह मुद्दाम सगळे शूटिंग केलेलं आहे सगळ्यापासूनच त्याचं कारणच एवढं प्रॉब्लेम काय डायरेक्ट त्या अधिकाऱ्यांना समजाव आणि म्हणून तर मग म्हणतोय आम्ही की खोट बोलायचं नाही आता या अधिकाऱ्यांनी जी काही प्रोसिजर केली असेल खालच्या त्या पंपिंग स्टेशनच्या लाईटच्या संदर्भात ती सुद्धा आम्ही बघायला येणार आहे की बाबा त्यांनी खरोखर ती प्रोसिजर केलेली आहे का त्यांना कुठं अडचणी आल्या आहेत कुठल्या लेवलला अडचणी आल्या आहेत आता आपल्या साताऱ्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असतील त्यानंतर आपले इथं मंत्री बांधकाम मंत्री आपले श्रीमती छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले असतील यांच्या माध्यमातून ती लाईटची समस्या आम्ही सोडवायचा प्रयत्न करू कुठ कुठल्याही कसली अडचण असो तर आम्हाला सांगा इवन तुमच्या एवढ्या अधिकाऱ्यांचे आमच्या दोन्ही राज्यांच्या बरोबर चांगले संबंध आहेत तुमच्या अडचणी डायरेक्ट त्यांना सांगा परंतु तो प्रॉब्लेम मात्र सॉल्व करा शाहू नगरची जी लाईटचा आता विषय आहे ना पाण्याचा विषय अतिशय अतिशय वाईट झालाय आज दिवाळीचा लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे आणि या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आज सकाळी आमच्या घरात पाणी नव्हतं टँकरनं पाणी मागवलं लक्षात घ्या आता आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आता प्रितमनं सांगितल्यावर आम्ही पण बघून आलो बऱ्यापैकी शाहू नगरमध्ये सगळ्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे पण आता प्रीतम मग सांगितले की दीपक भोसले म्हणून त्यांच्या भागात पाणी गेलेलं नाही साई कॉलनी मध्ये आणि मग ती गुरु आहेत ना आजोबा त्यांच्याकडे काही नक्की प्रॉब्लेम आहे आणि ते पण आपल्या जे निरीक्षक असतील समजा कुंटे साहेब वगैरे त्यांना बघून लवकरात लवकर सोडवायला सांगा अशी ठराविक किरकोळ प्रॉब्लेम तिथं पाण्याचा इव्हन आबीजी शिंदे त्याच्या पण घरी कधी पाणी जात नाही लक्षात घ्या त्याला पाणी जात नाही त्याचं कारण माहित असेल परंतु त्या ठिकाणी पाणी देताना पहिल्यांदा प्रेशर न द्यायचं नंतर काय तुमची जी प्रोसिजर असेल ओव्हरफ्लोचं ते पण त्या ठिकाणी करा हा होय ना पहिल्यांदा ओव्हरफ्लोचं पाणी गेलं पाहिजे नंतर प्रेशर सोडलं पाहिजे बरोबर ना दोन ते अडीच तास लाईन पहिलं पाणी गेलं पाहिजे ओव्हरफ्लोचं ओव्हरफ्लोचं गेलं वाल सोडला तेव्हा लोकांना पाणी व्यवस्थित लागतं नाही टाकी शोधली नायपान बरोबर मोकळ्या पायपा मोठं प्रॉब्लेम नसणं लाईट जर गेली तर ही पलीकडची टाकी किती लिटरची आहे पलीकडची टाकी किती लिटरची आहे चार लाख चार लाख लिटरची आणि ही दगडी होती एक लाख लिटरची आता दगडीच्या जागी ही झाली चार साडेचार लाख लिटरची चार लाख साडे चार लाख आहे साडे चार लाख लिटरचे आणि आता नवीन होते ते साडे दहा लाख लिटरचे बरोबर ना आता ठीक आहे ह्या टाक्या एवढ्या मोठ्या बांधले तरी त्या टाकीत पाणी पडायला पाहिजे आणि त्यासाठी त्याला लाईट पाहिजे हात जोडून कळकळीची विनंती आहे की त्या लाईटच्या संदर्भात काय ना काहीतरी लवकरात लवकर करा लवकरात लवकर कर, करा म्हणण्यापेक्षा आम्ही येणार आहे सर्व अशा की तुम्ही काय काय प्रोसिजर केले खरोखर त्या संबंधित अधिकाऱ्यांना पाठवले का त्या अधिकाऱ्याला पण भेटणार आहे बाबा या आलंय मग तुम्ही का पुढे गेला नाही अजून आणि प्रत्येक गोष्टीवर त्या प्रत्येक अधिकाऱ्यांना आम्ही विचारून त्याच्यावर काय त्यांना समस्या आहेत का बाबा निवांत आपले कोणाची काय ये निवेदन येऊ दे कुणाचं काय पण येऊ दे आपलं निवांत तुम्ही बसणार आहे लोकांच्या समस्येकडे लक्ष देणार नाही अजिबात चालणार नाही अजिबात चालणार नाही इथनं पुढं सगळे शाहू लक्षात घ्या जो असा ढम्म अधिकारी आहे म्हणतो नाही निवांत बसलेला त्याच्या मागच लागणार आहे आपले आत्ता सध्या आलेले वाघमारे साहेब आपल्या शाहूनगरमध्येच राहत होते शाहूनगरमधल्या बऱ्याच लोकांशी त्यांचे चांगले संबंध आहेत इव्हन माझ्या मित्राचे ते भाऊ आहेत परंतु वाघमारे साहेबांच्या या आलेल्या कालावधीमध्ये आम्हाला खरोखर तुमच्याकडून खूप खूप अपेक्षा आहेत शाहूनगरमधली ही पाण्याची समस्या वाघमारे साहेब तुम्ही शंभर टक्के सोडावी शाहूनगरमधल्या सगळ्या माता भगिनीची तुम्हाला लाखो आशीर्वाद लाभतील लक्षात घ्या लाखो आशीर्वाद लाभतील बाज आलं बंद करा देखे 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 देखे। आता अभिजित शिंदे यांच्या घराकडे जाऊया आपण श्रीकृपा कॉलनीमध्ये तिथं बघूया पाणी आलंय तर गल्लीतनं जाऊया आपण त्यांच्याकडे पाणी कमी येतं नेहमी सगळ्यात शेवटचं कोपऱ्यातलं घर आहे अल्न पाणी चढतं त्यामुळं त्यांच्याकडे येत नाही पाणी इकडच्या दोन घरामध्ये त्यांच्या घरी काय बोर वगैरे नाही आहे What's on the table? Did you blow your phone? हॅलो गुड मॉर्निंग अभिजीत आलंय का पाणी नाही येणार पाणी का नाहीच नाही म्हटले टाकीत पाणी नाही म्हटली अच्छा कोणाला फोन केला होता तुम्ही टाकीत पाणी नाही म्हटले चालते आलोय घराच्या बाहेरच तुमच्या बघू

आलं आहे का पाणी हां तुमच्या घराच्या बाहेरच आहे बरं असू दे झोपा आता झोपलाय तुम्ही झोप येत आहे आलं आहे ना चाल बरं झालं बरं झालं ठीक आहे ठीक आहे ओके हां आभारी नाही बघतोय तेच चाललं आहे पाणी आलं आहे नाही तेच बघतोय सगळीकडं बघतो आता काय तुम्हाला फोन करतो नंतर वाटत हां चल पाणी सोडणार दिसत नाही इथं वरच्या बघूया खाली जाऊन काय काय परिस्थिती आहे सोड़ ले, सोड़ ले दुण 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 ते अजून काढायचं आता पाणी कुठनं सोडलंय सोडलंय का नाही नागरिकांच्याकडे मग जाऊन विचारायचं आपल्याला पाणी आलं का नाही वगैरे कसं काय झालं ते पाण्याचा आवाज तरी येतोय बघूया चाल काय ते कुठला डायलॉग झालाय खोट बोलायचं नाही प्राधिकरण वाल्यांसाठी आता स्पेशल खट्ट बोलायचे नाही मिस्टिंग ऑपरेशन आणले तीन वाजून सत्तावीस सत्तावन्न मिनटं झालीत बघा आता इकडे आमचे संजू बाबा आहेत जलाराम आम्हाला दाखवतो संजू बाबा टायमिंग दिसलं नाही का काय बघा इकडे अक्षय माने सर आहेत बघा अक्षय माने तुमच्या मोबाईल मध्ये टायमिंग सतीश यादव आहेत आमची तिकड पलीकडच्या बाजूला आता आपण ची नक्की काय भानगड चालले बघूया बऱ्याच लोकांच्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी येत नाही आणि यांनी आहे की आपण नागरिकांना सुद्धा विचारूया यांनी पाणी सोडलेलं आपल्या घरापर्यंत आलं आहे का, का। प्रत्येक वेळेस सांगतात पाणी सोडलं तर लाईट नाही हे नाही ते नाही नक्की ना पाणी जातं आहे कुठं किंवा पाणी भरतं आहे का नाही ह्याचं सगळं इथनं पुढं जोपर्यंत पाणी सुरळीत होणार नाही ना तोपर्यंत काय आपला डायलॉग समजा बाबा खोटं बोलायचं नाही